गुड मॉर्निंग सर्वांना. आम्ही कोल्हापूरकर या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आमची आता भात कापणी चालू झालेली आहे मशीननी. आमच्या हाताला आज आराम आहे. असं भात कापतात. लवकरच व्हिडिओ पाहायला भेटेल तुम्हाला आम्ही कोल्हापूरकर या चॅनलवर. सपोर्ट करा शेतकऱ्याला, शेतकऱ्याची मेहनत. ह्या आमच्या आई. आता आम्ही तो ओपा कापायला चाललो दोघी. ओप्यामध्ये खूप पाणी आहे. भात लावणीत पण तसंच आणि भात कापणीत पण असंच. पाय जात आहेत. ह्या एकच ओप्यात पाणी आहे आणि त्या दुसऱ्या कुंडीमध्ये पाणी होतं. तर आता आम्हाला फायनली ह्या ओपा कापायचा आहे दोघींनाच. ह्या तुरी आहेत, अंदा वर्ण नाहीत पण तुरी आलेत. त्या ओपा कापायचा आहे, पडलाय सगळा. तो मशीनने कापता येणार नाही, तो पडलाय म्हणून आम्हाला हाताने कापायचा आहे. तर ह्या एक खरं शेतकऱ्याची मेहनत, वर्षभर वाट बघून आता कुठे भेटते. जोंधळं आलेत, बाजरी बाजरी. तर चला, बाकीचा व्हिडिओ नंतर बनवते. भात किती झाले ते सांगते नंतर. ए कोको.
आमचे बाबा भात काढून घेत आहेत पहिलं. कोकणाकडे भात झोडतात आणि इकडे मळणी काढतात. मग कुठं असं भात भेटतं. छान पडलंय. माझं माहेर कोकण. कोकणाकडे आम्ही झोडतो, इकडे मळणी काढतात. असं भात कुठ नाही हो त्या भाताचा, मस्त अख्खे अख्खे तांदूळ असतात. आमचे बाबा आधी झोडून देत आहेत आम्हाला अर्ध भात काढून. शेतकऱ्याची मेहनत आहे, मेहनत. हे खरे शेतकरी. <laughs> शेतकरी उन्हात सगळं काम करावं लागतं प्रत्येक शेतकऱ्याला, त्याची जाणीव आपण ठेवायची. म्हणून अन्न वायाला घालू नका, कमी करा, कमी खा. जो करतो त्याला माहीत असतं. आमच्या आई आल्या खुरपी घेऊन कापायला भात. एवढं वजन घेऊन मळणी काढले. हे एवढं वजन ठेवलंय त्याच्यावानी, किती वजन असेल. जे करतं त्याला माहीत. चला, नंतर बनवते व्हिडिओ. झालं आणि कोको आता मळणी काढतोय. हे कोको बोकडा <laughs> बघा कशी मस्ती आले शेंगदाणे खाऊन. आता शेंगा खाल्लेत. चल तिकडं जा. हे आमचं मळणी काढून एवढं सांदा भात झालंय, <laughs> अजून मळायचं बाकी आहे. हे तुझं तर हल हल कोको, तुला काय एवढा जागा भेटला काय? तिकडं नाही काय बापा? हल. कशी मस्ती आले त्याला बघितलं? भात उडवू नकोस. तर फायनली आमची झालेली आहे मळणी आणि आता आम्ही हे पिंजार तिकडं नेऊन टाकणार सुकायला. बाबा आणि हेच टाकतायत, तर माझं पण काम आहे. कोका, बांधून ठेवी ना तुला तिकडं वर रूममध्ये.
चल जा तिकडं, बोलत आहेत बघ, जा असती जा रे. भात सगळं उडवतोय, त्याला मस्ती आली बघा. जा, आई गेली वरती, जा.
आई ठार मारेल.
बघ <laughs> आई मग काय तुला ठेवीत नाही भात उडवलंस तर. तर चला. कोको बाय कर, बाय कर, नमस्ते कर, सॉरी बोल. ए कोको, सॉरी बोल. येडा कोको. आमच्या शेंगा खाऊन झाल्या आणि कोकोला पण दिल्या, म्हणून कोकोला लय मस्ती आली शेंगा खाऊन. पाहिजे काय? बा आला. <laughs> पाहिजे का बोललं तसं लगेच आला. आता एवढ्या खाल्ल्यास की शेंगांची टरफळं दिली की नाही खात, शेंगदाणा काढला की खाते. आम्ही कमी आणि त्यांनी जास्त खाल्ल्यात है ना, म्हणून मस्ती आली. भातामध्ये मळणी काढतोय. किती भारी व्ह्यू वाटतो एकदम पिवळा पिवळा, आणि भात लावणीत हिरवा हिरवा. <laughs> तुरी आले, तुरीला फुलं आलेत आता. आता तुरी लागतील, कधी लागतील माहीत नाही. फुलं आले तशी तुरीच आहेत. बाय, नमस्ते कर कोको, नमस्ते कर, नमस्ते कर. चल बाय, चला बाय सर्वांना.